नमस्कार मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सार स्वागत आहे मित्रांनो. मी आलो शेतामध्ये. हे पहा सोलर आहे आपलं. हे पहा सोलर आता नेमकं लावलं पाणी भरायसाठी मित्रांनो. तिकडे टाक्या भरणं चालू आहेत. पाहू शकता हे सोलर आहे. सोलरचं हे स्टॅटर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हे इथं खटका आहे मित्रांनो त्याचा पेरा हो, हे खटका आहे मित्रांनो. हे सोलर पंप उन्हाळ्यात बसलं मित्रांनो. आता लाईटची गरज नाही मित्रांनो, नाही तर लाईटची वाट पाहायला लागत होती. आता टेन्शन नाही. हे गजरा गवत आहे आपल्या गाईसाठी. पाहू शकता आपली गाय एकच, गाईसाठी थोडं गजरा गवत लावलं आहे मित्रांनो. आणि ते तिकडे बोर आहे आपला. बोर आता नेमकाच चालू केलं, बटन दाबलं. पाहू शकताय पहा हे बोर आहे, बोर आहे आपला मित्रांनो. नवीन बोर घेतला आपण मित्रांनो, नवीन बोर घेतला आपण मागच्या उन्हामध्ये. पाणी चांगलं लागलं याला बी. पाहू शकता आभाळ बी आलं मित्रांनो. सोयाबीन शेतकऱ्याच्या कारणं चालू आहेत. पंजाब साहेबांनी पाऊस सांगितला आहे. पाऊस होईल का नाही ते सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.